ते पण दूध घालतो, पर पगार शेवटी आबाच्या खात्यावरच येतोय. किती सांगेल ओ, किती किती फोन कर ना काय कर आजी.
सांगितलं ना. फोन करून सांगितलंय. तरच तो त्या बाबाला घालते दूध, नाही चालत जाईल लोटीवाडीला.
हे, 10 किलोमीटर जायला.
10 किलोमीटर जाईल.
त्याला लय लागतं.
तुम्हाला काय वाटतं? काय वाटतं तुम्हाला? मी जाईल.
बर बर बर, घाल, लय अतिउत्तम.
अतिउत्तम घालणारच आहे, पण तुमच्या नावा पगार येऊनच देत नाही मी.
आणि तिथला अगं, पर ततला बी डेरीवाला आपला ओळखीचा आहे.
दुसरा डेअरीवर घालील.
तू कुठं पण घाल.
कुठं बी घातलं, मी म्हणणार 2 रुपये कमी दे, पण माझ्या नावात पगार आला पाहिजे.
त्या
ए, पळत माणसं येतील.
डेरीवाल्याला डेरी चालवायच्या नाही, त्याला माहित आहे ना.
वय, वय, वय. ए, दादागिरी करायची नाही. दादागिरी करायची नाही.
त्याला माहित आहे.
घरी करताय, बाहेर करायची नाही. कळलं का?
तू किती किती बी नखरा कर, अजिबात कुठल्याच डेरीवाल्याला दूध घेऊ देत नाही.
किती बी नखरा कर नाही. ए, घेणारच.
हा. दूध घे म्हणणार, पगार आमच्या आमच्या नावावर.
होय होय तशी कोण करत नाही.
तू किती बी नखरा कर, अजिबात नाही.
तुम्ही किती बी नखरा करा.
आबाच्या नावावर पगार येणार नाही तर माझ्या.
नाही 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 नाही. दोघांच्या बी नावावर येऊन देत नाही.
गाव हा बघ, तू बघ.
बघा तर तुम्ही बघा की.
तू बघ, तू बघ, तू किती बी ना, आज टेम्पोवाल्याला सांगणार आहे, आबाचं नाव चेंज अजिबात करायचं नाही.
ते करताय ते नाव.
हा, तू किती पण टेम्पोवाली वाट बघ.
चेंज राहू दे बाबा म्हणणार, पगार तेवढा माझ्या नावावर आला पाहिजे.
मग तेच की, पगारच होत नाही. तू किती बी नाही कर.
होतंय. होतोय होतोय.
हा.
त्याला दूध घ्यायचंय का नाही? मग दुधाला बघा, त्याला 20 लिटरला मग हे होईल.
राखीच. काय 20 लिटरला?
20 लिटर त्याला दूध घ्यायचं नाही काय मग?
घेत कसा नसतो?
कसं घ्यायचं?
आम्ही घालणार.
मी देणारच नाही दूध.
कोण देत नसती?
मी किटली देत नाही.
तुझा हात पाय बांधून घेईल.
ए, असली दादागिरी करायची नाही. काल पाय मोडला एवढं ध्यानात ठेवा, आज मुंडकं मोडील मग.
वय वय, अगं आयुष्य गेलं तुझं.
हा, आयुष्य गेलं नाही, खरं आहे ते सांगायचं.
आयुष्य गेलं ग, आयुष्य गेलं.
चालाय लागे.
हं. आयुष्य गेलं, आयुष्य.
असं म्हाताऱ्या माणसागत चालत होता की पाय.
आयुष्य गेलं.
आ, कशाला सांगताय मला?
फेड येईल की तुला. अगं, मला हाणलेली फेड येईल तुला.
येऊ द्या ना तर नाही येऊ द्या, हे मी हिथंच फेडून जाईल.
हं.
हा.
लवकर फेड येईल तुला.
येऊ द्या, नाही उशिरा येऊ द्या, काय घेणं
ह्या जन्मात ह्या जन्मात तुला फेड येणार आणि तुला क्षणाक्षणाला आठवणार.
ए, वाटवत नाही.
हा.
आठवल काय, ह्यांनी छळ केलेला असल्या माणसांनी मी.
आम्ही नाही कोणाला छळ करत रे देवा पांडुरंगा.
देवा पांडुरंगा, गिळून पोट भरून यायचं आणि दुसऱ्याला उपाशी ठेवायचं.
अगं.
तुम्हाला बी फेड येईल एवढं ध्यानात ठेवा.
खा किती दिवस मागून खाते बघायचं आम्हाला पण.
ए, बघू द्या, मी बी बघते, मी बी बघते.
झालं एक 2-4 दिवसात पुरगीच बघायला जातो आम्हाला.
बाप, आता बघाय जावं.
जाणारच आहे. बघ तू, 15-16 तारखेच्या आसपास बघ पुरगी, मी लावलाय वशिला.
आता बघायला जावा. ए, लावा, वशिला लावा ना, काय करायचं करा.
बघ तर तू. हा. लावलाय वशिला.
लावा. भाऊजी, किती बी नखरे केलं तरी एखादी पोरगी नांदा येऊन दावावी हिम्मत असली तर. या हनुमत सरकारच्या हाताखाली नांदायला ही पूजीच लागते या.
हा, एवढं हा, नुसतं ही नाही.
हनुमत सरकार दिसाय तोंड बोळा, पण आतनं मीच ओळखू जाणं माणूस.
तू बघ. हा.
हा. आणि दिराच्या या निलेश सरकारच्या दिराच्या हाताखाली कोण नांदणार? अहो, सगळ्या महाराष्ट्रात तुम्ही दिसून आलाय, अया कोण पोरगी देत नाही. हा.
करत बी नाही लग्न तुमच्या भावासंग, कळलं का?
अगं, पळून करतील.
ए, पळून काय? 40 वय झालं.
हा.
आता काय तरुण आहे का भाऊ तुमचा?
35 वय चालू आहे अजून.
35, काय लाज वाटते बोलताय तुम्ही.
मग?
तरुण पोरासनी आता पोरी मिळत नाही त्या. तुम्ही तुमच्या भावाला पोरगी बघायला
बर, तू बघत राहा.
ए, तुम्हाला बी घेऊन या एक.
तू बघत राहा.
तुम्हाला बी एक घेऊन या.
मला काय गरज नाही, माझी बायको सोन्यासारखी आहे.
अगं बया बया, मग दुसऱ्याच वाटोळं कसं करताय?
वाटोळ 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 नाही, तू वाटोळ करायला लागलीस.
नाही, वाटोळं कसं करताय? वाटोळं मी नाही करत.
तू वाटोळ करायला लागलीस.
मी करत नाही, तुम्ही वाटोळं करताय.
तू वाटोळ करायला लागलीस.
हा, नाही, तुम्हाला बी एक बायको करा म्हणजे ते तिघी मिळून मला मारतील.
हा.
बस का? तुम्हाला बी एक करून या.
तुला तुला परपंच करायची अक्कल नाही.
नाही, आता तिला लय अक्कल आहे, तुमच्या बायकोला आहे का अक्कल?
अगं तुला माणसाची कसं बोलायचं हेच वळण नाही.
नाही, नाही, तुमच्या बायकोला अक्कल आहे का? तुम्हाला लय वळण आहे.
तुला तुझं कसं तुझा मूलभूत पाया चांगला नाही.
तुम्हाला लय वळण नसू द्या.
हं.
नसू द्या. ए, करा, मी तुमच्या मध्ये येत नाही.
तुझा मूलभूत पाया चांगला नाही.
करा बायको नाही, नाही, तुम्हाला लय वळण लागले.
तुला तुला लहानपणापासून वळण लावलं नाही ग. तुझं मूलभूत पायाच झिरो आहे.
ए, नसू द्या, झिरो असू ना हिरो असू, मला काय घेणं देणं. हं.
तुझं वळण नाही ना पहिल्यापासून.
तुम्हाला लय वळण आहे.
हं.
नाही नाही, तुमच्या भावाला वळण आहे म्हणल्या पोरी पळत येते, रांग लागल.
मग?
ए, मी करते, मी करते, हिरोईन येते.
अगं, त्याचा पाय धुवून पाणी पेली पाहिजे तू.
होय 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 होय, तुम्हीच माझं पाय धुवून पाणी प्या आता.
पाय धुवून.
एवढी वेळ आली तुमच्यावर.
अगं, खडूळ पाणी तो पिली पाहिजे त्या पायाचं.
तीच म्हणते, माझं पाय धुवून तुम्ही पाणी प्या तर तुमचं बरं आहे, नाही
हा. अगं, त्यानं म्हणून तुला नांदवली.
होय, होय. म्या म्हणून नांदली तुमच्या भावाच्या हाताखाली.
हा, वय, वय, वय.
नाही, एखादी गेली असती निघून.
अगं, सगळ्या शेजा पाजारी गावासनी माहित आहे की.
होय, सगळे शेजा पाजारी मलाच म्हणते ती.
हा.
ही पोरगी इकडे आल्यापासून खराब झाली. आता काय करू म्हणलं, खायला पाहायला हा, ताजी फुट काय?
कशाला खराब झालीस? ताजी फुट झालीस की नुसती? हा?
आधीपेक्षा आता खराब झाली. आधी पण हिडे होता आणि आता बी हिडे आहे तर बघा, सांगा मला.
हा. राखी लय कुमकुम आहे तुझ्या, शेळ्या राखते, म्हशी राखते, लय कुमकुम आहे ना.
मी राखणारच आहे. राखणारच आहे, देतच नाही तुम्हाला.
कुमकुम आहे तुझ्या अंगात.
देतच नाही.
आम्ही व्यापारी बोलवून एका दिवशी सगळा बाजार करणार.
होय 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 होय, आईनं परपंच केलेला एकण्यावरच आहे ध्यान.
2-4 लाख घेऊन निवांत बसणार बँकेत टाकून. हा.
नाही नाही, एकण्यावर. ए, आता याच्यावर 500 झालं. आता माझं ऐका हा, मी आता सांगते, ह्याला वायला घेऊन दिराला तिकडे जनावर नेऊन विकायचे होते म्हणून मी ऐकून दिलं नाही ते.
हा.
आता निघलं का ना तोंडात खरं?
अजिबात नाही.
हा? अजिबात नाही. खरं निघलं, खरं निघलं.
बोंबल किती पण बोंबल.
ए, खरंच आहे. ह्यांना जनावरांनी मी घेऊन विकायचे होते म्हणजे आत्तीची इस्टेट मी विकून देते बाजरी.
ए!
ए, जीवात जीवात जनावर विकून देत नाही मी.
होय, म्हणायचं असते तुझ्या पुरतं बोलायचं असतं.
नाही नाही, माझ्या पुरतं नाही, मी खरं ते बोलणार.
अगं, 10 वर्ष घर चालवलं.
आता ना मरताना शब्द देऊन जनावर विकाय नाही ते.
गप आहे. लागली. आत्याचं नाव घेऊन लागलीस मोठेपणा करायला.
तुम्हाला नेट नको, बायकोला नेट नको म्हणून तुम्हाला जनावर विकायचे ती, पण मी विकून देत नाही.
अगं, नेटाचा विषय नाही.
जवळ जीवात जीव आहे तवर. हा, मग हे ते का?
हा, उद्या- हे काय हे काय तू म्हणली म्हणून.
मग विकायचे ते का? हा? हा, मी काय म्हणली?
तू दिला व्यापारी बोलवून एक ना.
हा, का बरं ए, विकतच नाही.
मग शेवटी पर्याय आमची इस्टेट आहे ना.
कोण घेत बी नाही ते.
माझ्या आई बाप्पाची इस्टेट आहे.
आई बाप काय तुम्हाला विकायसाठी ठेवून गेले ते काय एवढी?
मग तुला काय, तुला लुबडासाठी दिली का?
कष्टाचं पाणी करून जनावर राखले ते त्यांनी.
नव्ह, तुला दुसऱ्याला द्यायला दिली का?
मी कुणाला दिली? मी कुणाला जनावर दिली?
मग का करतेस पैसा?
पैसा अजून तर रुपये आला नाही. तुम्हीच गबाळ गुंडाळताय, तुम्हीच बघताय, अजून विकाय बी तुम्हीच जाताय.
कामाचं पैसे का केले?
हा, कामाचं 2000 रुपये आलेले संपले की खादीवारी.
माझी शर्ट घेतली, हल्लीस तो इकलीस.
काय काय ऐकलं मी?
कर्ज.
हा, कर्ज विकून घेऊन लगेच पैसे खिशात घालताय.
हा.
हा, शिकवताय ज्ञान इथं मला. मी पगार देत नाही म्हणजे देत. आणि किती तुम्ही जनावर विकताय बघू द्या.
हा.
वरनं बी आते बघत असते ना, लेक चांगला का सून चांगली ती.
वय वय, असं रडकट येऊनच मन गाया करतेस की. पण तुला आम्ही आता मिसळून घेत नाही. तू किती बी नखरा कर. कसा येतोय दूधवाला बघायचं आहे मला आज. त्याला सांगणार आहे, अजिबात इकडे यायचं नाही. दूध घराकडे घेऊन जाणार सगळं. पैसा इथं खाते का आमचं? पगार तुझ्या नावावर द्यायचा आहे. आबाला बी सांगतो की, आबाला बी सांगणार आहे, अजिबात एक रुपया द्यायचा नाही. नाही डायरेक्ट त्या दूध भरायला माझाच नंबर खा अकाउंट नंबर जोडतो. मग कसा आबा पण करतो ना, आबा देतच नाही. आबा माझा विश्वास आहे. तू किती बिन गुळमाड बोलली, काय केलं, आबा तुला एक रुपया देत नाही, ही विश्वास माझा आहे. किती बी नखरा कर. अगं परश्या फोडल्या ह्याच्यावरनं तू कळलं का आम्हाला कशी आहे काय. परश्या कना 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 फोडल्या. मुलका महागायच्या आम्ही आणलेल्या. एक ना एक दिवस ही होईल की. मुलकाच्या फोडल्यास परश्या. किती एवढ्याच परश्या राहिली ते आता ही 7, 8, 10 परश्या. येत नाही तू किती बिन आज वाटच उभा.
नाही येऊ द्या, मी थांबेल थांबेल आणि कुत्र्याला दूध घालेल, कुत्र पैलवान करेल कळलं का? पण माणसाच्या थोबाडात घालणार नाही.
अगं तुझी तीच आहे ना, तुझी तीच ही आहे.
आणा की एकात घाला दूध.
हा, तुझं तीच आहे, तुझं तीच आहे ना. अगं तुला स्वयंपाकाला तुला काटूक भेटना.
ए, नाही भेटू द्या.
हे तुझं
तुम्ही आणून देता का? विकत आणून देताय का?
हे तुझं करतो काय?
आणि नसू द्या, कसले का करतो का नाही?
हा.
का माझ्या कर्तुकीवर जाताय?
तो परशा फोडल्या तुला फेड येणार.
येऊ द्या.
फेड येणार माझ्या डोळ्यासमोर.
द्या म्हणलंय.